शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक अशी अपडेट आज आलेली आहे. रब्बी हंगाम सन 2023-24चा पीक विमा आजपासून खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांना बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा लागलेली होती. त्यातच राज्यातील 64 लाख शेतकऱ्यांना 2555 कोटी रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मिळणार असल्याची घोषणा सुद्धा राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेली होती. आणि सोबतच राज्य शासनानं सुद्धा या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित करून एकूण 2555 कोटी रकमेचा लाभ राज्यातील 64 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार असल्याचे सांगितले होते. तर ज्यामध्ये रब्बी हंगाम सन 2023-24 साठी एकूण 63 कोटी 14 लाख रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला होता आणि शासनानं विमा कंपन्यांना निधी वितरित केलेला आहे. नुकसान भरपाईची रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल असे कृषी मंत्री म्हणाले होते. अखेर आज दिवसभरापासून रब्बी हंगाम सन 2023-24चा पीक विमा खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, आज दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम सन 2023-24चा जो काही पीक विमा आहे तर तो 3780 रुपये आमच्या खात्यात या ठिकाणी जमा झालेला आहे. तर क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांना हा पीक विमा दिला जात आहे. तर या ठिकाणी तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. आज दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी 3780 रुपयांचा पीक विमा हा खात्यात जमा झालेला आहे. तर रब्बी हंगाम 2023-24 मध्ये क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यात ही रक्कम या ठिकाणी जमा होण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. आणि वाशिम आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यात हा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. इतर जिल्ह्यांची अपडेट अजूनपर्यंत मिळालेली नाही, परंतु बुलढाणा जिल्ह्यात आणि वाशिम जिल्ह्यात हा रब्बी हंगाम सन 2023-24चा पीक विमा हा क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांना दिला जात आहे. व्यक्ती क्लेम ज्यांनी केलेले होते तर त्यांच्या खात्यात पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसे तर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आधी सांगितले होते की राज्यातील शेतकरी बांधवांना 31 मार्च पूर्वीच पीक विमा देऊ असे सांगण्यात आले होते, परंतु 31 मार्च उलटून गेली तरी सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विमा काही जमा होत नव्हता. अखेर जो रब्बी हंगाम सन 2023-24चा प्रलंबित पीक विमा आहे तो या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि आशा करूयात की खरीप हंगाम 2024चा पीक विमा येत्या 2 ते 3 दिवसात या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात होईल. तर अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक असे हे अपडेट होते. तर व्हिडिओला तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. सोबतच तुमच्या जिल्ह्यांचे काय अपडेट आहे, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे का, कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.